हॅलो फ्रेंड्स, मराठी डिक्टेशन शंभर शब्द प्रति मिनिट स्टार्ट. भारतीय स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त एक मे महाराष्ट्र दिनाचे औचित्य साधून पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभागाच्या अधीनस्थ असलेल्या दर्शनिका विभागाद्वारे स्वातंत्र्य समरातील महाराष्ट्राचे योगदान या ग्रंथाची निर्मिती करून प्रकाशन करण्यात आले. यामागे प्रामुख्याने स्वातंत्र्यलढ्यात सहभागी असलेले सर्व क्रांतिकारी आणि हुतात्मे यांना विनम्र अभिवादन या ग्रंथातील शब्दसुमनांनी करण्याचा संकल्प होता. परिच्छेद. सन अठराशे अठरा ते एकोणीसशे सत्तेचाळीस या कालखंडात भारताप्रमाणेच महाराष्ट्राच्या भूमीत इंग्रज सत्तेविरुद्ध एक क्रांतीची ज्योत पेटली होती व याचे परिणाम जनसामान्यांच्या जीवनावर कसे होत होते याचा एक संक्षिप्त आढावा मूलतः या ग्रंथाच्या प्रस्तावनेतच घेतला आहे. प्रस्तावनेनंतर अठराशे सत्तावन्न ते अठ्ठावन्नच्या बंडापासून विविध कालखंडावर परिचयात्मक प्रकाश टाकण्याचा प्रयत्न केला आहे. तसेच या ग्रंथात स्वातंत्र्य आंदोलनातील हजारपेक्षाही अधिक हुतात्म्यांचे आजच्या व भावी पिढीला स्फूर्तिदायक ठरेल असे संक्षिप्त चरित्र दिले आहे. परिच्छेद. आज आपल्या देशाच्या स्वातंत्र्याचे सुवर्ण महोत्सवी वर्ष साजरे करताना आठवते ती सुमारे पंच्याहत्तर वर्षापूर्वीची स्वातंत्र्यपूर्व संध्याकाळ. अशी संध्याकाळ जिच्या गर्भात उद्याच्या स्वातंत्र्याचा सूर्य लपला होता आणि ती स्वातंत्र्याची पहाट जी आपल्याबरोबर नवी आशा, नवी स्वप्ने घेऊन उजाडली एका नव्या स्वतंत्र समृद्ध भारताची. आताही त्या सुवर्ण दिवसाची आठवण झाल्यावर कोणतेही भारतीय मन अभिमानाने आणि गर्वाने फुलून येईल. मात्र त्याचबरोबर त्या स्वातंत्र्यासाठी ज्या लोकांनी आपल्या प्राणांची बाजी लावली, हौतात्म्य पत्करले, तुरुंगात नरकयातना सोसल्या, पोलिसांच्या लाठ्या व गोळीबार झेलला, त्या स्वातंत्र्ययोद्ध्यांची आठवण येऊन डोळे मात्र पाणावल्याशिवाय राहणार नाहीत. त्या अनेक ज्ञात अज्ञात स्वातंत्र्यसैनिकांना व त्यांच्यामागच्या प्रेरणांना अभिवादन. परिच्छेद. भारताच्या पर्यायाने महाराष्ट्राच्या या स्वातंत्र्यलढ्याचा या ग्रंथाच्या निमित्ताने आढावा घेतला असता हा स्वातंत्र्यलढा ही एक प्रदीर्घ काळ चालू असलेली प्रक्रिया असल्याचे दिसून येते.
सोळा सतराव्या शतकात केवळ व्यापारासाठी आलेल्या युरोपियन राष्ट्रांनी, विशेषतः ब्रिटिशांनी आर्थिक उलाढाल करता करता कधी संपूर्ण देश आपल्या साम्राज्यवादी विचारसरणीतून घशाखाली घातला हे कळलेही नाही. जेव्हा ते कळले तेव्हा काही प्रमाणात झालेला विरोध हा देशात नव्याने स्थिरस्थावर होऊ पाहणाऱ्या ब्रिटिश सत्तेने चिरडून टाकला. एक जानेवारी अठराशे अठरा रोजी झालेल्या तिसऱ्या इंग्रज-मराठा युद्धात पेशवा बाजीराव दुसरा याचा पूर्ण पाडाव होऊन महाराष्ट्रासह देशाचा मोठा भूभाग ब्रिटिश अंमलाखाली आला. हळूहळू ही व्याप्ती वाढत जाऊन ब्रिटिशांच्या नवनवीन आक्रमक धोरणांमुळे ब्रिटिश वर्चस्व मान्य केलेली काही स्थानिक संस्थाने वगळता, तसेच पोर्तुगीज व फ्रेंच या युरोपियन सत्तांनी बळकावलेल्या भारताचा भूभाग वगळता संपूर्ण देशच ब्रिटिश अंमलाखाली आला. त्यानंतर सुरुवात झाली ती एका नवीन पर्वाची, ज्यामध्ये केवळ राजकीयच नव्हे तर सामाजिक, आर्थिक, वैचारिक, सांस्कृतिक सगळ्याच पातळ्यांवर प्रचंड उलथापालथ झाली. स्टॉप.